जय गुरुदेव. नमस्कार. या आपण आता भागामध्ये बघणार आहोत की प्रत्येकाचं ध्येय काय आहे. कारण की ध्येय जर आपलं ठरलेलं असेल तर आपण ध्येयाच्या दिशेने वाटचाल त्या पद्धतीने करू शकतो. जसं आपण म्हटलं आहे की नाही की प्रपंचामध्ये आपण काहीतरी प्राप्त करण्यासाठी त्या दिशेने जात असतो. जसं कोणाला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती करायची आहे तर त्याचं ध्येय ठरलेलं असतं आणि त्या दिशेने तो प्रयत्न करत असतो. त्याच्यासाठी तो जे त्या तिथपर्यंत पोचलेले आहेत त्यांच्या संपर्कात जातो, ती माहिती घेतो आणि अशा पद्धतीने दहावीनंतर बारावीला कुठला विषय घ्यायचे, बारावीनंतर कसं, हे सगळं त्या पद्धतीने करत असतो. म्हणजेच काय, ध्येय काहीतरी ठरल्याशिवाय आपण त्या दिशेने जाऊ शकत नाही. तसंच मानवाचा जो जन्म आहे, हा मानवाचा जन्म मागच्या ह्याच्यात आपण बघितलं की शरीर कशासाठी आहे, तर शरीर हे एक वाहन आहे हे आपण जाणलं. तर या भागामध्ये जे ध्येय आहे आपलं ते म्हणजे आनंदप्राप्ती. पण आज आपण जे आहे प्राप्त करायला जे प्रयत्न करतोय ते सुख, सुखासाठी धडपडतोय की कुठल्याही गोष्टीतनं आपल्याला सुखाची अपेक्षा आहे. पण जसं म्हटल्याप्रमाणे सुख हे जे शब्द आहे या सुखाची दुसरी बाजू ही दुःख आहे. सुख दुःख म्हणजे जितकं आपण सुख प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत असतो तेवढं आपल्याला दुःख होतं. एक आपण उदाहरण बघूया की जसं आता आपल्याला एखाद्या ठिकाणी जायचं आहे तर ते जायचं आहे आपल्याला, तर आपण काय करतो की एखादी गाडी समजा आपण विकत घेतली, हां, आणि ती गाडी घेतल्यानंतर आपला प्रवास हा लवकर व्हायला लागला. ज्या आपण बसनी यानी वगैरे जात होतो तर त्या आपल्याला यावेळेस गाडीने गेल्यामुळे ते मिनटं वाचली आपली. तर एखाद्या वेळेस म्हणजे आपल्याला सुख मिळायला लागलं. पण एकदा असं होतं की मध्येच गाडी खराब झाली आणि ती गाडी खराब झाल्यानंतर ती एवढी मोठी गाडी जेव्हा ओढत न्यावी लागते तेव्हा खूप त्रास होतो आणि तेव्हा मग दुःख होतं. अशाच प्रकारे आपण ज्या ज्या सुखच्या ज्या कल्पना करतो ना आणि ते प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत जातो, ते त्या सुखामधून आपल्याला दुःख हे मिळतं. पण या सुखदुःखाच्या पलीकडे जी स्थिती आहे ती म्हणजे आनंद अवस्था, की या आनंदाला दुसरा शब्द नाही, आनंद ही अवस्था आहे. तर आपला जे प्र स प्रत्येकाचं जे ध्येय आहे ना तो आनंद प्राप्ती. तो आनंद प्राप्ती का? तर आपणच परमात्मा जो आहे, जो परमात्मा आहे त्याचेच आपण आत्मा आहोत, म्हणजे परमात्म्याचं एक अंश आहोत. प्रत्येकामध्ये हा अंश आहे. तर तो कसा आहे? सच्चिदानंद स्वरूपी आहे, आनंदी आहे. तर असा तो आनंदी आहे तर आपल्याला सुद्धा ही आनंदाचीच ओढ आहे. की ज्या प्रकारे जर आपण बघितलं की पाणी पाणी हे जर कुठेही आपण ठेवलं किंवा सोडलं तर त्याचा प्रवाह कसा राहतो? वाहणं, म्हणजे वाहणं. आणि हे वाहणं जसं आपण बघितलं की वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या नद्या आहेत त्या नद्या वाहत वाहत कुठे जातात? तर त्या सर्व समुद्रात जातात. म्हणजे वाहणं हा नदीचा आहे. जसं अग्नी, अग्नी जर कशी लावली, त्याला कुठल्याही पद्धतीने ठेवलं तरी अग्नीची जी ज्योत आहे ती कुठे असते? तर वर. तर ती कोणाकडे? सूर्याकडे. म्हणजे या तेजाचा प्रमुख कोण आहे? तर सूर्य. तर याच प्रकारे आपली जी ओढ आहे ना त्या सच्चिदानंद स्वरूपी जो परमेश्वर आहे, जो परमात्मा आहे त्याच्याकडेच राहते. तो जसा आनंद स्वरूपी, आपल्याला पण जीवनामध्ये आनंदच हवा, पण आनंद आपण हा सुखामध्ये शोधतो. आणि सुखामध्ये शोधत असल्यामुळे काय होतं की आपण भौतिक ज्या गोष्टी आहे त्याच प्राप्त करण्यासाठी आपले सर्वतोपरी प्रयत्न करत असतो. आणि दरवेळेस आपल्याला वाटतं की हे मला मिळालं ना की मला सुख मिळेल, ते मिळालं ना की मला सुख मिळेल. आणि अशा पद्धतीने आपण एक ध्येय ठेवतो की जसं आता की नोकरी लागायला, तर नोकरी लागण्यासाठी खूप प्रयत्न करतो. नोकरी लागली, नोकरी लागल्यानंतर घर घेण्याचा प्रयत्न करतो. मग त्या घरासाठी इकडे शोध तिकडे शोध, सगळ्या गोष्टी करतो, मग लोन काढतो, हे काढतो, ते काढतो. तर ते त्याला त्यावेळेस काय वाटत असतं की नाही, माझं घर झालं की मला सुख मिळेल.
आणि असं करत तो प्रत्येक गोष्ट म्हणजे ते घर काय, गाडी काय, बंगला काय वगैरे वगैरे वगैरे, एफ डी काय, हे वगैरे सगळ्या गोष्टी त्याला वाटत असतं की हे जर मला मिळालं ना तर मी सुखी होईल मला. पण त्याला अपेक्षा असते ती आनंदाची आणि तो ते सुख ते प्राप्त करायला प्रयत्न करतो. पण जसं सांगितल्याप्रमाणे की सुख आपण प्राप्त करत असताना त्याच्यासोबतच त्याची दुसरी जी बाजू आहे दुःख. कारण की सुख हे जे आहे हे जेव्हा आपण प्राप्त करत असतो ना तर त्यामध्ये काय असतं, दोन मुख्य गोष्टी असतात. एक तर ते अपेक्षेने केलेले कर्म आणि दुसरं त्याच्यामध्ये स्वार्थ की काहीतरी मला हवं आहे. या ज्या दोन गोष्टी आहे, अपेक्षा आणि स्वार्थ, या दोन गोष्टींमुळे आपल्याला आपण जे जे कर्म करतो ना ते सर्व कर्म सुखाच्या याने होतात. पण आनंद जर आपल्या जीवनामध्ये हवा आहे की जो अपेक्षित आहे प्रत्येक जीवाला, तर तो आनंद या दोन गोष्टी त्या जेव्हा बदलतील, एक म्हणजे तो निरपेक्ष होईल आणि दुसरं म्हणजे तो निस्वार्थ होईल. <coughs> तर निरपेक्ष आणि निस्वार्थ या दोन गोष्टी ज्यावेळेस येतात तर ती आनंदाकडे घेऊन जाते. तर सुरुवात जशी आपण केली की आपला उद्देश आहे, आपलं ध्येय आहे की जीवनामध्ये आनंद मिळावा. <coughs> आनंद मिळावा हाच आपली अपेक्षा आहे, तर तो निरपेक्षपणे. आता बघा, आपल्या जीवनामध्ये आपण शिक्षण घेतो लहानपणापासून, पहिली ते सुरुवात होते, पण असं कुठेही शिकवलं जात नाही की जीवनात आनंद कसा मिळेल. शिक्षण घेत जातो प्रत्येकजण, आपले आई वडील सुद्धा सांगतात शिक म्हणजे चांगली नोकरी मिळेल, शिक म्हणजे चांगली नोकरी मिळेल. मग नोकरी कशासाठी? की नोकरी मिळाल्यानंतर माझा प्रपंच होईल, मग प्रपंचासाठी मला नोकरी करायची आहे. मग तो प्रपंच करत असताना त्यातून ज्या गोष्टी आहे घडत जातात हे सगळं करणंच यासाठी आपलं पूर्ण आयुष्य म्हणजे लहानपणापासून त्याच ह्याने जातं. पण असं कोणी शिकवत नाही की बाबा आपल्या जीवनामध्ये आनंद आनंद कसा मिळेल. कारण की बघा ना की कितीही मोठी व्यक्ती झाली, आपण जर विचारलं त्यांना, आपले जे आहेत तर त्यांना जर विचारलं की आजोबा काका वगैरे त्यांना विचारलं की तुम्ही आनंदी आहात का, तर उत्तर काय मिळेल बघा.
म्हणजेच काय की आनंद हा जो आहे तो आपण किती भौतिकदृष्ट्या जे प्राप्त केलं म्हणजे मिळेल यावर नाही आहे. आनंद हा जो आहे तो आपल्यावर आहे, तो आपल्यावर आहे आणि तो प्राप्त करण्यासाठी आपल्याला अध्यात्माचं ज्ञान घ्यावं लागेल. कोणाच्या तरी मार्गदर्शनाखाली आपल्याला साधना करावी लागेल. आणि असं जेव्हा आपण करायला लागू ना तर आपल्या जीवनामध्ये आपलं जे ध्येय आहे ते ध्येय प्राप्त करण्यासाठी त्या दिशेने आपली वाटचाल होईल. म्हणून आज जो आपण विषय घेतलेला आहे की आपलं ध्येय काय, आनंद प्राप्ती हे ध्येय. तर आता आपण इथेच थांबूया आणि पुढच्या भागामध्ये याच्या पुढील माहिती घेऊया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त.